नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ह्या पाहू शकता, ह्या आमच्या कॅट आहेत आणि किती छान फिरत आहेत गावाकडे. आणि ह्यातली जी एक कॅट होती आम्ही जी पुण्यातनं रेस्क्यू केली ती, ही जी ब्लॅक कलरची आहे, खूप छोटंसं पिल्लू होतं आणि ते गावाला नेऊन सोडलं होतं. आता पाहू शकता किती मोठी झाली ती मांजर आणि खूप गुणी पण आहे ती. हे पहा, ही जी ब्लॅक मांजर आहे ती ती आपण पुण्याहून सोडलेली. आणि ह्यातच हा जे एक लुकडा बोका आहे तांबडा, तो पण त्याच्या आधी आपण सोडला होता पुण्यावरतून सापडलेला नेऊन, तो पण पाहू शकता. आणि आधी एक सोडलं होतं ते काय आजारामध्ये गेलं म्हणजे. आणि ही जी उनी होती हिला थोडासा स्किन इन्फेक्शनचा आजार होता आणि तिच्या आजारामुळे आमच्या सगळ्या कॅटला आजार झाला. बाहेरची कॅट उचलणं किती अवघड असतं हे आम्हाला ह्या मांजरीमुळं कळलेलं आहे. माझ्याकडच्या पुण्याकडच्या मांजरांमध्ये पण ती 15 दिवस होती गावाला जाईपर्यंत, तर त्यांना पण सगळ्यांना ती स्किन इन्फेक्शन होऊन ते सगळ्या कॅट माझ्या 2-3 महिन्यापूर्वीच म्हणजे गेलेल्या आहेत, आता कोणीही नाही राहिलेलं. आणि ही कॅट पाहू शकता, ही कॅट एकदम मरता मरता वाचली आहे. एवढी ती बी आजारी होती पण तिला काही झालं नाही, एकदम ठणठणीत. आणि तिने कितीतरी मांजरं मारलीत. हिथंच गावाला पण 4-5 मांजरं मेलीत आजाराने त्या, आणि माझ्याकडची तर तिन्ही पण मेलीत. आणि आता ती पहा किती मस्त अशी फिरत आहे आणि एकदम मोके झाली या. त्यामुळं बाहेरून रेस्क्यू करायला पण जर त्यांना काय आजार असेल आणि अशा कळपात सोडायचं म्हणलं तर खूप कठीण आहे. हे पाहू शकता, ती नीट राहिली पण तिने बाकीच्यांना सगळ्यांना आजार लावून बाकीचे मरले. आणि ती तर एवढी बारीक होती, ती पण जगल वाटत नव्हतं, पण कशी काय माहिती, देवाचीच लीला म्हणायचं, ती जगली आणि बाकीचे मेले. आणि आता हे बाकीच्यांना बी थोडं थोडं अजून आजार आहे स्किन इन्फेक्शनचा, पण त्यांना आता नॉनव्हेज वगैरे बिलकुल देत नाही आहे. नुसतं त्यांना दूध भाकरी आणि असंच म्हणजे दूध भाकरी भात असलंच देतो एकदम नॉर्मल खायला. तर खराब पण झालेत खूप, कारण नॉनव्हेज दिले की त्यांच्या स्किनवरती मोठे मोठे पॅचेस पडतात. डॉक्टरने सांगितलेलं की त्यांना जास्त नॉनव्हेज देऊ नका म्हणजे ते पडणार नाही. तर त्यांना आता काही नॉनव्हेज देत नाही. सध्या श्रावण महिना आहे त्यामुळं पण काय जास्त येत पण नाही बाहेरनं. आता काय पाहू शकता कसे खराब झालेले आहेत सगळ्याची सगळ्या, आणि किती छान बसलेत. हे पहा, ही आमची जना आहे आणि ही जनाचं पिल्लू आहे छोटं. हे तांबडं पिल्लू आणि एक काळं पिल्लू, अशी 2 पिल्लं आहेत जनाची. आणि मनाला आम्ही महिनीला आम्ही इकडं पुण्याला आणली होती, पण तिला बी आणि तिच्या पिल्लांना बी लय जबरदस्त आजार झालता. ही ती महिनी आहे मधली आहे ह्या काळी शेजारची. ही पहा, ही पुण्याची मांजर काळी आणि ही महिनी. तर त्या महिनीची पण 4 पिल्लं होती, पण त्याच आजाराने ती 4 पिल्लं पण गेलीत, कारण त्या पिल्लांना पण पूर्ण आजार झालता. त्यामुळं काय हे पहा, हे किती छोटी छोटी पिल्लं आहेत आणि किती क्यूट आहेत. आणि अजून खूप सारी मांजरं बाहेर फिरतात माळाने, कारण हे बाहेर असतात आणि रात्रीचे येऊन घरात पडवीला वगैरे बसतात. खूप सारी मांजरं आहेत, 20-25 ते मांजरं असतील. आणि दरवर्षी 7-8 7-8 मांजरं जातात, ते काही राहत नाही, कारण खूपच मोठा कळप झाला की त्यांची भांडणं लागतात आणि ज्याला नाही पटत ते निघून जातं. आमच्याकडे 4-5 मांजरी पण यंदा गेल्यात, कारण एका मिरीला मारलं की ते निघून जातात, मरत नाही पण निघून जातात कुठं बी. कधीतरी 6 महिन्याने वगैरे येतात, 1-2 दिवस परत जातात, कारण त्यांचं पटत नसेल तर ते निघून जातात. हे पाहू शकता. आणि हा व्हिडिओ मी आधी पण सोडला होता, पण आमच्या इथं समोरच कार्यालय आणि एवढे गाणे वाजतात की आपला ओरिजिनल आवाज बी आहे व्हिडिओमध्ये, पण मला तो व्हिडिओ डिलीट मारावा लागला, ओरिजिनल आवाज डिलीट मारावा लागला आणि एडिट करून टाकावा लागला, कारण कॉपीराईट आलता.